नमस्कार, तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. इथे बघा ग्रीन ग्रास आहे, एक शोच्या कुंडीमध्ये आपण ठेवू शकतो, छान हँगिंग कुंडीमध्ये हे लावू शकतो. इथे आहे आपला गावरान कढीपत्ता बघा. तर आपण कढीपत्त्याची चटणी तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी ह्या घरगुती कढीपत्ता काढत आहे. इथे छानपैकी आपण बघा क कढीपत्ता काढून घे घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून पानं काढून घेणार आहोत. आपण तयार करत आहोत कढीपत्त्याची चटणी. तर त्यासाठी बघा एक वाटी भरून मी कढीपत्त्याची पानं स्वच्छ करून घेतलेली आहेत. आपण कढीपत्ता आपल्या घरचाच आहे, घरून घरच्या कढीपत्त्याचंच आपण पानं काढून घेतलेले आहेत. इथे तीळ घेतलेले आहेत तीन चमचे, एक वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहेत. इथे आळशी घेतलेले दोन मोठे चमचे आणि दोन चमचे चणा डाळ घेतलेले आहे. इथे खोबरं घेतलेले आहे आणि इथे बेडकी मिरची चार पाच घेतलेल्या आहेत आणि तिखट चार पाच मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जास्त तिखट असलं ला लागत असेल तर तिखट मिरच्या घेऊ शकता. इथे जिरं घेतलेलं आहे मी एक चमचा आणि धने नसल्यामुळे मी धणे पावडर टाकणार आहे. आणि इथे चवीनुसार आपण मीठ टाकून घेणार आहोत. तर त्या अगोदर आपण कढीपत्ता तळून घेणार आहोत. त्या बघा इथे कढईमध्ये मी त्याची पानं आपण फ्राय करून घेणार आहोत. टाकून घेणार आहे, छानपैकी भाजून घ्यायचे आहे. त्याच तेलामध्ये मी टाकून घेते. इथे तीळ पण टाकून घेणार आहे, खोबरं, शेंगदाणे, अळशी, याला फ्लॅक्स सीड्स म्हणतात, ते चणा डाळ, जिरं एक चमचा टाकून घेणार आहे आणि धणे पावडर मी चटणी झाल्यावर टाकून घेणार आहे मिक्सरमध्ये. सर्व साहित्य एकसारखं करून घ्यायचं आहे, छानपैकी भाजून घ्यायचं आहे. ही चटणी फार छान होते, करून बघा तुम्ही. कुठे प्रवासात जात असाल किंवा एक महिन्यासाठी सुद्धा ही चटणी छान टिकून राहते. प्रवासात जाण्यासाठी सुद्धा ही चटणी आपल्याला उपयोगी येते. सर्व साहित्य छानपैकी भाजून घ्यायचं आहे. गॅस मीडियम ठेवलेला आहे. इथे सर्व साहित्य छानपैकी भाजून झालेले, छान असा वास सुटलेला आहे. सर्व साहित्याला तीळ सर्व असं तडतड करत आहे. तर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि हे साहित्य सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. इथे बघा आपण तळलेला हे बघा कुरकुरीत झालेला आहे. कढीपत्ता टाकून घेणार आहोत. कढीपत्त्यामुळे चटणीला छान स्वाद येतो. इथे मीठ टाकून घेणार आहोत एक चम्मच, अजून थोडंसं टाकूया. इथे मी धणा पावडर दोन चमचे टाकून घेते, कारण धणे माझ्याकडे नाही आहेत म्हणून मी धणा पावडर टाकते. मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही किती छान झालेली आहे चटणी. अगदी छान वास सुटलेला आहे. अगदी महिनाभर तुम्ही स्टोअर करू शकता. इथे मी एका बाउलमध्ये काढून घेते.
हे बघा किती छान अगदी सुंदर चटणी झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा. आता एक महिनाभर तुम्ही स्टोअर करू शकता. इथे मी काचेची बरणी घेतलेली आहे, या बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. तर चटणीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.